नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे बारा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि आजच्या दिवशीच आपण कापूस बाजारभाव पाहणार आहोत. आजच्या दिवशीमध्ये मार्केटमध्ये थोडासा नॉर्मल बदल झालेला आहे. कापूस बाजारभावामध्ये थोडासा दबाव हा गेल्या तीन दिवसापासून दिसतोय, परंतु हा दबाव नॉर्मल आहे, त्यामुळं जास्त चिंता करण्याची गरज नाही आहे. तर आज कशा पद्धतीनं आपल्याला परिस्थिती पाहायला मिळणार आहे, काय बाजारभाव आपल्याला पाहायला मिळणार आहे, हे आपण आजच्या वेळेमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचे, त्यासोबतच नोटिफिकेशन बेलला ऑन करायचे, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात की मार्केटचा आढावा काय आहे. तर मार्केट जे आहे कालच्या दिवशी त्रेपन्न हजार सातशे रुपये होतं. गठन एकशे सत्तर किलोचं जे गठन आहे त्याचा रेट कालचा त्रेपन्न हजार सातशे रुपये होता आणि तो आज शंभर रुपयांनी उतरून त्रेपन्न हजार सहाशे रुपयांवर आलेला आहे. तर जवळजवळ या आठवड्यामध्ये सर्वसाधारण सहाशे ते सातशे पॉईंट जे आहे मार्केट खाली उतरलेले, परंतु त्याच्यामध्ये बाजारभाव जो आहे तर बाजारभावामध्ये फक्त दोनशे ते तीनशे रुपयांचा फरक आतापर्यंत आपल्याला दिसून आलेला आहे. तर एकंदरीत आजच्या दिवशीमध्ये शंभर रुपयांचं रेट उतरून आज रेंज जी आहे तर जे फरदड कापूस आहे किंवा खराब कापूस आहे साडेसहा हजार रुपये, सहा हजार नऊशे ते जास्तीत जास्त सात हजार रुपये हा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि जे ओपन बाजारपेठ आहे जिथं ओपन सौदे होतात किंवा वायदे बाजार होतात त्या ठिकाणी सहा सात हजार सहाशे रुपये एवढा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये शंभर रुपये आणखी कमी होऊ शकतात. एकंदरीत जर विचार केला तर साधारणतः सहाशे सातशे रुपयेपर्यंत गठन उतरल्यानंतर सुद्धा जो रेग्युलर बाजारभाव आहे या बाजारभावामध्ये फक्त दोनशे ते तीनशे रुपये एवढीच कमी झालेली आहे. म्हणजे तुम्ही अजूनही समजू शकता की मार्केटवर थोडासा दबाव आहे, परंतु मार्केट जे आहे हे उतरलेलं नाहीये, त्यामुळं बाजारभाव आणखीनही स्ट्रॉंग होऊ शकतात, परंतु त्याच्यासाठी थोडासा कालावधी जो आहे हा जास्त लागणार आहे. एकंदरीत तर इतर राज्यांची जर परिस्थिती पाहिली तर राजस्थानमध्ये आजही रेट तोच आहे. कालच्या रेटमध्ये आणि आजच्या रेटमध्ये बिलकुल बदल झालेला नाहीये. आपल्या मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये शंभर रुपये उतरलेला आहे, कर्नाटक तेलंगणामध्ये शंभर रुपये उतरलेला आहे आणि गुजरात, पंजाब आणि हरियाणा या तीनही राज्यामध्ये फक्त शंभर शंभर रुपयांनी उतरलेला आहे. म्हणजे काही ठिकाणी रेट तेच आहेत, काही ठिकाणी दोनशे रुपये उतरले तर काही ठिकाणी शंभर रुपये उतरले. एकंदरीत रेट जो आहे अजूनही शंभर दोनशे रुपये जरी गटांमध्ये उतरले तरी सुद्धा रेटमध्ये फारसा बदल होण्याचे चान्सेस काही वाटत नाहीयेत. आणि जर याच्यामध्ये आणखी रेट जर वाढायला सुरुवात झाली, जर आत्ताचं जे मार्केट आहे त्रेपन्न सातशे त्रेपन्न सहाशे जर हे चोपन्न पाचशे रुपयेपर्यंत जर गेलं तर साधारणतः साडेसात हजार रुपये दर आपल्याला पाहायला मिळू शकतो या साधारणतः आठ ते दहा दिवसामध्ये. तर मित्रांनो, रेट जसं वाढेल तशी आपली कापूस विक्रीचा निर्णय तुम्ही स्वतः घ्यायचा आहे. जर तुम्हाला वेळ खूप असेल तर तुम्ही कापूस ठेवू शकता, साधारणतः जानेवारी एंडिंगपर्यंत रेट जे आहेत चांगले वाढतील. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.